नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
जेष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने नुकताच जिल्हा परिषद शाळा वरसोली येथे सामाजिक बांधिलकी जपत थंडीच्या दिवसात मायेची ऊब म्हणून इयत्ता पहिली ते चौथीच्या चौतीस विद्यार्थ्यांना स्वेटर, फ्रुटी, बिस्किट यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी वरसोली गावचे विद्यमान सरपंच संजय खांडेभरड, ग्रामसेवक शिरसाट साहेब, केंद्रप्रमुख सुहास विठे, विस्ताराधिकारी शेलकुन साहेब, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, मृदुला पाटील, गोरख चौधरी, संध्या घवले, रश्मी शिरस्कर, सुनील पानगावकर, बाळासाहेब गुंड, नलिनी पुट्टोल, श्रीकांत शिंदे, मुख्याध्यापिका सुरेखा सोनवणे, शिक्षक रवींद्र इथापे आदी मान्यवर उपस्थित होते.
नवई
पाहूया याबाबतचा वृत्तांत.
शिल्पकार. आता हे मोठे शिल्पकार होणार आहे, त्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
कडे मी पाहू कशाला ढगाकडे. त्यानंतर हे जीवन ह्या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं, शिक्षकांची कसोटी असते ह्या विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हणजे. आणि खरंच हे.
बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूंशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडविले, वाढविले आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था चालते, ते भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे संस्कार म्हणजे काय. तेजस्पर्शाने दूर होई अंधार, तेजस्पर्शाने दूर होई अंधार, जसा मुळांचा वृक्ष से आधार, जसा मुळांचा वृक्ष से आधार, मनी घडवी संस्कार, मना घडवी संस्कार, असे आपण नेहमी ऐकतो. मग संस्कार म्हणजे काय? तर संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे विनम्र भाव, संस्कार म्हणजे थोरा मोठ्यांचा आधार आणि संस्कार म्हणजेच माणुसकी. या संस्काराची ओळख my sisters and brothers of America या एकाच वाक्यातून जग जिंकणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी करून दिली. संस्कार म्हटले की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवराय आणि साने गुरुजी, कारण त्यांना महान बनवले त्यांच्यावर झालेल्या संस्कारांनी. मग ते संस्कार दिसतात कशातून? तर ते दिसतात माणसाच्या वागण्यातून.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.